एकटा मुंडी खात, अख्खी मुंडी बघ कशी गोन डायरेक्ट वरती आता. <laughs> असती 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 असती.
बर बर
कसं काम आहे साहेबांचं आपले. ते बोलतात ना साहेबाच्या पुढं ना गारवाच्या माग, कवा राहू नका, लात कवा मारेल पत्ता नाही लागणार. <laughs> नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आज जाणार आपण साहेबाच्या बरोबर. काय फोन केलेला सकाळूच, कुठं जायचं काय माहित नाही, तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया साहेब आपलं निघलेले आहेत सवारी घेऊन, कुठं आता काय काम आहे माहित नाही आम्हाला. ते बोलतात ना साहेबाच्या पुढं ना गारवाच्या माग, कवा राहू नका, लात कवा मारेल पत्ता नाही लागणार. <laughs> तर असं काम आहे आपल्या साहेबांचा. तर भेटू तुम्हाला आता कुठं गेलं, कुठं जायचं आहे ना, भिवंडीला जायचं आहे.
भिवंडी
म्हणजे बाजार अख्खा आणि लोट
बाजार उठवायची
बाजार उठवायची वारी आली आता.
मित्र पण
गाईच आता आम्ही आलो कांदा बघायला, कांदा घ्यायचा आम्हाला, कांदा बघताव दाखवतो तुम्हाला.
कांदा घेतलेला.
कांद्यांच्या दुकानात आणले आता कांद्यांच्या. हे बघ चाचा पण आहे बा, कांदा दे आम्हाला आता कांद. लाईट पेटव ना अशी. हा चाचा बघता का तुम्ही व्हिडिओ बघता का आपल्या?
सत्रह रुपया.
सतरा रुपया गोन कसे डायरेक्ट
गोन गोन के मीडियम है क्या?
गोल गोल
इकाला घ्यायचे, इकाला गोन
मीडियम विचार कोण ना आपल्या घरी नको.
मीडियम इकाला
एक
दो चाहिए,
दो
चेक करून घे बा.
बड़ा नहीं चाहिए.
अरे मीडियम
चला आपली कांदा घेतले ना इकाला कांद बघा, इकाला कांदा लावल्यान.
घे घे.
चला टाक बा,
आपती टाका का?
फोडशील गाडी आमच्या, गाडी फोडशील.
हाँ बस बस बस,
शाबास.
खाली रहेगा
खाली डाल ना.
ये क्या
हा हे दो आहे ना, एका वायर टोचे म्हणून आणा. म्हणजे आल्याची कमार मोराची लस
ऊपर ही रखता है क्या? हाँ
ठीक से डालो बराबर.
रखें दूं नीचे
नीचे डाल दे.
वर तर आपलं सामान घ्यायचं का नाही ना?
हाँ नी, नीचे ही डालो, नीचे डालो.
टाक नाही तर वर. हा
सीट पर रहेगा तो नीचे कहाँ जाएगा?
नहीं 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 नीचे मत डालो.
नाही रे, राहू दे राहू दे.
अरे इधर सीट के ऊपर रख ना.
हा बीच मिनिट.
ते ते त्याला डबा घ्यायचा ना.
हा बस बस,
आपने टाकाचं काम केलं फक्त.
काय माहित नाही, राहून दे ना अशीच खाली डबा येते ना.
मशीनवर ठेवली त्याला कोण.
गाईच कांद वगैरे घेतले लसूण, आणि आता आले तेलाच्या डब्यान. बघा तेलाचा डब्याचा गोडाऊन आहे हो, तेलाचा डब्बा घ्यायचा आता. अख्खी भिवंडी घेईल.
तर गाई दोन डब्बे घेतले ना का? आता अख्खी भिवंडी गेला असती असती. अजून किती टाइमपास करतात बघू, अजून काय काय घेणार आहे ना. तसं लोटू दिवस आम्ही. खरं साहेबांच्या मागं काय बोलता विषय आहे का?
हो ना.
साहेबांचं कामच तसं आहे. बघा अख्खी गाडी भरली. <laughs> आता कुठे जायचं आहे?
आता तांदूळ घ्यायला जातो चल.
अजून चाऊल घ्यायचात का? चला गाईज आता चाऊल घेऊ, बादचे दोन तीन घेऊ. याला जास्त लागतात ना, एक दोन जमन आहे. आता चाऊल घ्यायला आल्या का? हा चाऊल बघत, जुनं घे, जुनं चाऊल.
शेहेचाळीस. यो सत्तावन्न सत्तावन्नला अब्बा हुजूर दाखवा एक मिनिट परत दाखवा.
आब्बा हुजूर तो बघ ना, आपला चांतारा नाही का? चांतारा चांतारा घे ना.
यो काय अंतर दाखवा ना. बोला.
यो कसा आहे बाचका?
पन्नास बोल. तो सत्तावन्नला अब्बा हुजूर.
आब्बा हुजूर घेतील तुला.
हा बघ सत्तावन्न बाबा. यो अब्बा हुजूर.
आब्बा हुजूर,
अरे हलकी का नहीं लेना, हलकी का नहीं, कौन सी है?
आब्बा हुजूर बघ कंचा घेत रे?
सव्वीस आहे का तीस आहे बस
बोल लवकर पटापट. कंचा घेत?
दोन
साखर पाठी मग टाकत टाक मग आता काय राहाल का तिथे व्यवस्थित?
टाकलेली संपल ना.
अरे सगळा खपल.
क्या?
दोन बाचका
हाँ दो अब्बा हुजूर है, दो अब्बा हुजूर आगे डालो.
अब्बा हुजूर. खरं आज आखी भेवंडी डोशील तू?
नाही झाला चल आता काय नाही काम झाला तर
हं काय झाला? आज जेव्हा नऊला आल्या ना, अजून काम व्हायला निघते. नऊला आल्या पण काम काय अजून खप नाही आता. अख्खा बघा एक वर्षा सामान भरीत लावले. आता कुठं जायचं आपल्याला? गाडी लावली कोणी बाबा. गाईज याने आता आणलेला आउट इन कपडे घ्यायला. काही नाही काही नाही घ्यायचा. नऊ वाजता निघल्या घरातल्या ना, आता एवढा टाइम झाले.
वाटलं काय नाही फक्त बघू चल ना, नको नाटक करतो.
अजून काय घ्यायचं तुला?
किती वाजता कामाला जायचं
आयला याने निवल पेर घालून ठेवले. एक सामान घ्यायचं होता एवढा. बघू आता इकडे दुकानात जाऊ आपल्या लावटीमध्ये. आपल्या मित्र भेटलेला आहे आणि त्याच्याच दुकानावर आले. नाव घेता मारणार पण नाही हो. <laughs> चल ना आता दुकानात.
मग? सव्वा दोन.
भाईने केले चॉईस का? मेंढाचं साखर लगीन आहे, फुल जोरान आहे भाई. पाणी नाही भरला पाहिजे <laughs> नाही तर तुझं लगीन इकडंच. काय बघू शकता आपल्या मित्राचं दुकान आहे आणि कोणाला कपडे शिवायचे असतील, हल्दी लगीन साखरपुडा, तर या. आपलाच मित्र आहे वैजोल्याचा राहुल पाटील.
घेतं का दुसरं अजून काय? ती शिवत का? शिव ना काल्यामध्ये
एक बघा. इतना तो ढीला है.
माप बीप घेतला होले बाईनी.
साइज में ठीक है वो, थोड़ा थोड़ा नॉर्मल है, ज्यादा नहीं है.
सेम चाय है क्या?
हम्म.
गाईज आता सगळं काम आटपलेलं आहे आपला आणि वर्षात घे ना मग डायरेक्ट तसा आवेशात जाऊ, वर्षात घे.
वरून घेऊ रे, बोल पटकन.
सगळं काम आटपून निघले आता घरी आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर. अजून काय काम बाकी आहे का बघू. गाई चला आता आम्ही आलेलो आहे शेनपुराना आणि आपला गोठा बघा. घेसर रे शेनपुरा.
मच्छी तुम्हाला मारीत मला कमाल वाटते ना.
येन <laughs>
काय?
मच्छी तुम्हाला मारीत ना मला कमाल वाटते ना.
हा.
यांनी आज भिवंडी आखी फिरवले ना, शेनपुरा
का?
बाबाई कोणला येऊन देईल का?
आणले. गाई सामान आता मस्त उतरत आहे नाही आपली गोन. आता बघ कसं कसं उचलेला गोन ना. आता आम्ही शेनपुरा भरल्या आणि वरती दरवाजे एकटं मुंडी खात, अख्खी मुंडी बघ कशी गोन डायरेक्ट वरती आता. <laughs> असती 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 असती.
बर बर.
कसं काम आहे साहेबांचं आपले, डायरेक्ट अख्खी मुंडी आणि अख्खी गोन डायरेक्ट वरती. नाद नाही करायचा साहेबांचा नाद. काय साहेब त्या साहेबाच्या पुरं ना काय
आता वर चौकात वर.
साहेबाच्या पुरं ना काय <laughs> साहेबाच्या पूर्ण गारवाच्या माग राहायचा नाही का, लात मारताना बोललो.
तू नको काय बोलू.
<laughs> गाई शेंपुरा भरल्या ना आपली आणि मस्त बघू शकता ती काको असत. चला या
इकडे इकडे तिकडे कुठं?
बाबा इकडं शेनपुरात ना रे, ही बघ शेनपुरा इकडं बाबा. व. चला शेनपुरा झालेली, मागच्या ब्लॉग मध्ये बोललेलं आईला शेनपुरा लागतील, तर शेनपुरा झालेली आहेत आपली.
हा हा,
तर चला गाईच.
मग कांद्यावर आणलं.